आपण पाहत आहात Janshakti news 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. बोरगाव नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी दिगंबर कांबळे यांची बिनविरोध निवड. नगराध्यक्ष पिंटू कांबळे यांच्या राजीनाम्यानंतर रिक्त झालेल्या बोरगाव नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठी झालेल्या निवडणुकीत दिगंबर कांबळे यांची बिनविरोध निवड झाली. या निवडणुकीचे कामकाज निपाणी तहसीलदार सुरेश मुंजे यांनी निवडणूक अधिकारी म्हणून पाहिले. बोरगाव नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठी निवडणूक आयोगाकडून SC आरक्षण जाहीर करण्यात आले होते. सुकाणू समितीच्या निर्णयानुसार पहिल्या टप्प्यात नगराध्यक्ष पिंटू कांबळे यांनी आपला 15 महिन्यांचा कार्यकाळ पूर्ण केल्यानंतर उर्वरित कालावधीसाठी ही निवड प्रक्रिया राबवण्यात आली. नगरपंचायतीच्या एकूण 17 पैकी 16 जागांवर उत्तम पाटील गटाचे वर्चस्व असल्याने नगराध्यक्षपदासाठी दिगंबर कांबळे यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाला. त्यामुळे सदर निवडणूक बिनविरोध झाल्याची घोषणा निवडणूक अधिकारी सुरेश मुंजे यांनी केली. यावेळी बोलताना युवा नेते उत्तम पाटील म्हणाले की स्वर्गीय रावसाहेब पाटील दादा यांच्या नेतृत्वाखाली नगर विकास पॅनलमधून 17 पैकी 16 नगरसेवक निवडून आले आहेत. या विश्वासाबद्दल सर्व शहरवासियांचे मनापासून आभार व्यक्त करून बोरगाव शहराचा सर्वांगीण विकास करून ते आदर्श शहर बनवण्याचा आमचा मानस असल्याचे त्यांनी सांगितले. मागील 5 वर्षात बेळगाव जिल्ह्यात सर्वाधिक विकास कामे बोरगाव येथे राबवण्यात आली असून पुढील काळातही सर्वांच्या सहकार्याने विकास कामांना गती देण्यात येईल असे त्यांनी स्पष्ट केले. नूतन नगराध्यक्ष दिगंबर कांबळे यांनी गावाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. निवडीनंतर फटाक्यांची आतषबाजी व गुलालाची उधळण करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी उपनगराध्यक्षा भारती वसवाडे, नगरसेवक अभय मगदूम, प्रदीप माळी, पिंटू कांबळे, जावेद मकानदार, रोहित माने, तुळशीदास वसवाडे, माणिक कुंभार, शोभा हवळे, अश्विनी पवार, सुवर्णा सोबाने, वर्षा मनगुते, संगीता शिंगे, रुखसाना अफराज, गिरिजा वठारे, मनोज पाटील, रमेश कुरळे, राजू गजरे, मुख्याधिकारी SB Todkar यांच्यासह नगरपंचायतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Janshakti news 18 साठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
ಮಾನ್ಯ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳು ತಹಶೀಲ್ದಾರ್ ನಿಪ್ಪಾಣಿಯವರನ್ನ ಬೋರ್ಗಾಂವ್ ಪಟ್ಟಣ ಪಂಚಾಯಿತಿಯ ಅಧ್ಯಕ್ಷ ಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಚುನಾವಣೆಗಳನ್ನು ಜರುಗಿಸಲಿಕ್ಕೆ ಗೊತ್ತುಪಡಿಸಿದ ಅಧಿಕಾರಿಯಾಗಿ ನೇಮಕ ಮಾಡಿದ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ನಾನು 7 ದಿನ ಮುಂಚಿತವಾಗಿ ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರಿಗೆ ನೋಟಿಸನ್ನು ಜಾರಿ ಮಾಡಿ ಇವತ್ತು ದಿನಾಂಕವನ್ನು ಗೊತ್ತುಪಡಿಸಿ 19/1/2020ರಂದು ಚುನಾವಣೆ ಜರುಗಿಸಲಿಕ್ಕೆ ದಿನಾಂಕವನ್ನು ಗೊತ್ತುಪಡಿಸಿ ಚುನಾವಣೆ ಜರುಗಿಸಿದ್ದೇವೆ. ಸದರಿ ಚುನಾವಣಾ ಜರುಗಿದ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಬೆಳಗಿನ 10 ಗಂಟೆಯಿಂದ 12 ಗಂಟೆಯವರೆಗೆ ನಾಮಪತ್ರವನ್ನು ಸಲ್ಲಿಸಲಿಕ್ಕೆ ಸಮಯ ಇತ್ತು. ಸದರಿ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ದಿಗಂಬರ್ ದಿಲೀಪ್ ಕಾಂಬಳೆ ಅಂತಕ್ಕಂಥ ಏಕೈಕ ನಾಮಪತ್ರವನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಿದ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಮತ್ತು ನಾಮಪತ್ರವನ್ನು ಸರಿಯಾಗಿ ಪರಿಶೀಲನೆ ಮಾಡಿದ ಮೇಲೆ ಆ ನಾಮಪತ್ರ ಕ್ರಮಬದ್ಧವಾಗಿರತಕ್ಕಂಥದ್ದು, ಅದು ಈ ಸದರಿ ಅಧ್ಯಕ್ಷ ಸ್ಥಾನ SC ಮೀಸಲು ಕ್ಷೇತ್ರವಾಗಿದ್ದು SC ಪ್ರಮಾಣ ಪತ್ರದೊಂದಿಗೆ ನಾಮಪತ್ರವನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿದ್ದಾರೆ ಮತ್ತು ಅನುಮೋದಕರು ಸೂಚಕರು ಕೂಡ ಸದಸ್ಯರಾಗಿರುವುದರಿಂದ ನಾಮಪತ್ರ ಕ್ರಮವಾಗಿದೆ. ಹಾಗೂ ನಾಮಪತ್ರ ವಾಪಸ್ ಪಡಲಿಕ್ಕೆ ಇರತಕ್ಕಂಥ ಸಮಯ ಮುಗಿದ ಮೇಲೆ ಇವತ್ತು ಅವರು ಕ್ರಮಬದ್ಧವಾಗಿ ನಾಮಪತ್ರ ಸಲ್ಲಿಸಿದ ಕಾರಣ ದಿಗಂಬರ್ ದಿಲೀಪ್ ಕಾಂಬಳೆ ಅವರನ್ನು ಬೋರ್ಗಾಂವ್ ಪಟ್ಟಣ ಪಂಚಾಯಿತಿ ಅಧ್ಯಕ್ಷ ಮುಂದಿನ ಅವಧಿಗೆ ಅಧ್ಯಕ್ಷರಾಗಿ ಆಯ್ಕೆಯಾಗಿದ್ದಾರೆಂದು ಈ ಮೂಲಕ ಘೋಷಿಸಲಾಗಿದೆ.
आज बोरगाव पट्टण पंचायतीच्या नूतन अध्यक्ष निवडीच्या संदर्भामध्ये मला वाटते आज ती किती 20 19 रोजी नाही आणि दिगंबरचे 15 महिने असं सुरुवातीला ठरलं होतं. त्या माध्यमातून आज दुसऱ्या याच्यासाठी 15 महिन्यासाठी आपले पट्टण पंचायतीचे सदस्य दिगंबर कांबळे यांची आज अध्यक्षपदी निवड झाली. हे सर्वप्रथम आमच्या सर्व सुकाणू समिती असेल, त्याच पद्धतीनं सर्व पट्टण पंचायतीच्या वतीने असेल आणि विविध संस्थेंच्या आणि सर्व अरिहंत उद्योग समूहाच्या माध्यमातून मी दिगंबर कांबळे यांना या ठिकाणी शुभेच्छा, त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा व्यक्त करतो. ज्या पद्धतीनं माजी अध्यक्ष पिंटू कांबळे यांनी कार्य केलं, सगळ्यांना विश्वासात घेऊन दिगंबरसुद्धा ते कार्य करेल असा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो आणि दिगंबरला भावी वाटचालीस शुभेच्छा देऊन आणि बोरगावच्या विकासासाठी सदैव ते प्रयत्न राहतील अशी अपेक्षा आपल्या सर्वांच्या वतीने व्यक्त करून आता फार मोठी जबाबदारी दिगंबर कांबळे यांच्यावर या ठिकाणी पडलेली आहे. ती जबाबदारी त्यांनी यशस्वीपणाने पार पाडू दे असं त्या बावाडांगाच्या चरणी आणि ग्रामदैवत सिद्धेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. त्याच पद्धतीने त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो आणि आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की राजकारण विरहित आजपर्यंत बोरगाव पट्टण पंचायतीच्या आणि पट्टण बोरगावसाठी जे काही आम्ही आजपर्यंत योगदान दिलेलं आहे ते सर्वांना विश्वासात घेऊन सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून आम्ही हे सगळं कार्य या ठिकाणी आदरणीय सहकाररत्न स्वर्गीय दादांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या आशीर्वादानं आजपर्यंत करत आलेलो आहोत. यापुढील काळामध्ये सुद्धा त्यांच्या आशीर्वादानं आणि सर्व ग्रामस्थांच्या आशीर्वादानं सर्व समाजातले सर्वच कुठल्याही समाज बाजूला न करता सगळ्या समाजाला विश्वासात घेऊन यापुढील काळामध्ये सुद्धा बोरगावचा सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न दिगंबरच्या अध्यक्षतेखाली आम्ही त्या ठिकाणी करू असं ठाम ग्वाही आपल्या आमच्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा सगळ्यांचं, आमचे सगळे पक्ष इथं प्रमुख आहेत त्यांचं सुद्धा सगळ्यांचा आभार मानतो. त्याच पद्धतीनं आपल्या पत्रकार बंधूंचं सुद्धा फार फार आभार एवढ्यासाठी मानतो की सदैव आपलं सहकार्य आम्हाला त्या ठिकाणी लाभलेलं आहे आणि आपल्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून आपण केलेला आहात. आम्हाला आपलंही सहकार्य फार या ठिकाणी लाभल्यामुळं आपलंसुद्धा अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांचं अभिनंदन करून पुन्हा एकदा दिगंबरला भावी वाटचाली शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Janshakti news 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.